सगळ्या शिक्षण संस्था तुमच्याकडं, धन दांडगे, रान दांडगे, जात दांडगे तुम्हीच, आणि परत म्हणताय तुम्हाला आमच्याच ताटातलं पाहिजे. आणि म्हणून ओबीसीचा काय गुन्हा झाला हा प्रश्न शाहीर गाण्यातून विचारताय. झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा?
हे झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा? थोडासा गेन आणि रिवर्ब थोडा गेन. हा हा थोडा जास्त गेन होता त्याला. सांगू मी कुणार दादा, सांगू मी कुणा,
हे काय चालवलंय दादा? जरा साऊंड दादा सहकार्य करा बरं का, मध्ये काही व्यत्यय आणू नका प्लीज. हा.
हे कसं समजना तुला, अन झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा? सांगू मी कुणा, सांगू मी कुणार दादा, सांगू मी कुणा, सांगू मी कुणार दादा, सांगू मी कुणा. हे कसं समजना तुला, कसं उमजना, कसं समजना तुला, कसं उमजना? अरे झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा, झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा? सांगू मी कुणार दादा, सांगू मी कुणा, सांगू मी कुणार दादा, सांगू मी कुणा.
आणि कोल्हापूरच्या अंबाबाईच्या नावानं
ओबीसीचं आरक्षण आरक्षण दिलं राज्य घटनेन घटनेन, राज्य घटनेन घटनेन, दिलं राज्य घटनेन घटनेन. तीनशे चाळीस कलमान कलमान दिलं न्यायाचं हे दान हे दान, दिलं न्यायाचं हे दान हे दान.
दिलं न्यायाचं हे दान, हे दान. आणि ज्या महामानवाला हे दान दिलं त्यांच्या नावाला एक जोरदार घोषणा झाली पाहिजे शाहीर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. तीनशे चाळीस कलमान कलमान, दिलं न्यायाचं हे दान हे दान, दिलं न्यायाचं हे दान हे दान, दिलं न्यायाचं हे दान हे दान. लाल फितीच्या गाण्यान गाण्यान अडकविलं हुशारीन हुशारीन, हुशारीन हुशारीन, अडकवलं हुशारीन हुशारीन. अन बावन्न टक्क्याला कसं लावलाय चुना, बावन्न टक्क्याला कसं लावलाय चुना, झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा, झाला काय गुन्हा, झाला काय गुन्हा ओबीसीचा, झाला काय गुन्हा, सांगू मी कुणाला दादा, सांगू मी कुणा, सांगू मी कुणाला दादा, सांगू मी कुणा. हा, आमच्या हक्काचा हा घास, आमच्या हक्काचा हा घास बाई घास, आयोगाचा त्याला फास बाई फास, आयोगाचा त्याला फास बाई फास, आयोगाचा त्याला फास बाई फास. कालेलकरानं केला नास हा नास, असला कसला ह्यो अभ्यास अभ्यास, असला कसला ह्यो अभ्यास अभ्यास.
बीड या ठिकाणी छगन भुजबळ यांच्या महाएल्गार मोर्चाला थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. आतापासूनच या ठिकाणी गर्दी जमायला सुरुवात झालेली आहे, पण मात्र अजूनही या ठिकाणी बरेच पब्लिक मोठ्या प्रमाणात येताना दिसत आहेत. छगन भुजबळ यांचा महाएल्गार मोर्चा जो बीडमध्ये होतोय तो तुम्ही कुठून पाहता हे कमेंटमध्ये सांगा.
हा घास बाई घास, मनुवाद्याचा येई वास हा वास, मनुवाद्याचा येई वास बाई वास, मनुवाद्याचा येई वास बाई वास.